अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज गुढीपाडवा. बघा, आज मराठी नवीन वर्षातील पहिला दिवस. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये गुढीची उभारणी झाली असेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात आज गुढीची पूजा झाली असेल. कुणी आपल्या यथाशक्तीनुसार घरामध्ये पूजा केली असेल, कुणी आपल्या श्रद्धेनुसार किंवा आपल्या परंपरेनुसार एखाद्या सेवांची, एखाद्या उपायाची सुरुवात केली असेल, तर कुणी आपल्या घरामध्ये नवीन वाहन आणलं असेल, कुणी उद्योग व्यापाराची सुरुवात केली असेल. कारण बघा, गुढीपाडव्याचा दिवस हा नवीन शुभ वास्तूंची खरेदी करण्यासाठी, नवीन सेवा आणि उपाय करण्यासाठी, घरात एखादी नवीन शुभ गोष्ट खरेदी करून आणण्यासाठी हा गुढीपाडव्याचा दिवस, गुढीपाडव्याचा मुहूर्त हा सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. आपल्यापैकी बऱ्याच लोकांची इच्छा असूनही ज्यांना सेवा करणं जमलं नसेल, आज खूप काही ठरवूनही एखादी छोटीशी का होईना पण सेवाही करणं जमलं नसेल, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी सेवा. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, आज गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी फक्त तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला ही एक वस्तू अभिमंत्रित करून आपल्या जवळ ठेवायची आहे. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती हा एक मंत्र तुम्ही म्हटलात आणि त्यासोबत ही एक छोटीशी सेवा जर तुम्ही केली, आयुष्यात कधीही गुरुबळ कमकुवत होणार नाही, आयुष्यात कधीही धन धान्य यांची कमतरता भासणार नाही, कधीही लक्ष्मी तुमच्याकडे पाठ फिरवणार नाही. या एका सेवेने किंवा व मराठी नवीन वर्षातील <clears throat> आज पहिल्या दिवसाच्या या एका उपायाने तुम्हाला वर्षभर याचं पुण्यफळ प्राप्त होईल. मनातील प्रत्येक कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल, लक्ष्मीचा वास राहील, पैशांच्या समस्या दूर होतील आणि आर्थिक प्रगती जी आहे ती झपाट्याने होईल. आता सगळ्यात पहिले हा उपाय किंवा ही सेवा तुम्ही रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात करू शकता. रात्री फक्त झोपण्यापूर्वी आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे कागद. एक पांढरा, लाल, पिवळा, हिरवा असा कुठलाही छान कागद घ्यायचा आहे. कापड घेतलं तरीही चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे, अख्ख्या अक्षदा ज्याला म्हणतो, ह्या एकवीस अक्षदा, एकवीस तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, जिथे तुम्ही बसलेले आहात, घराच्या लिव्हिंग एरियामध्ये असाल, बेडरूममध्ये जरी असाल, घराच्या देवघरा म्हणजे तुमच्या घरात जे देवघर आहे ते देवघराच्या समोर बसलेले असाल, हा उपाय तुम्ही कुठेही बसून करू शकता. जिथे कुठे बसलेले आहात तिथे तुम्हाला एक पाच मिनिटं स्वतःला शांत करायचं आहे. मनात एक श्रद्धा आणायची आहे, पूर्ण विश्वास आणायचा आहे, थोडंसं डोकं मन पूर्ण शांत करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो तांदळाचा दाणा आहे पांढरा, हा आपल्या उजव्या हातात असा पकडायचा आहे. हा उजवा हात आणि इथे तांदळाचा दाणा, अशा पद्धतीने हा हात घ्यायचा आणि इथे हा उज उजव्या हातामध्ये हा तांदळाचा दाणा असा व्यवस्थित ठेवून द्यायचा. त्यानंतर तुम्हाला या तांदळाच्या दाण्याला अभिमंत्रित करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक वेळा तुमच्या गुरूंचं सगळ्यात पहिले स्मरण करायचं आहे. बघा, नवीन वर्षातील पहिला दिवस आहे, पहिली सेवा गुरूंपासून. आता आपले गुरु श्री स्वामी समर्थ आहेत, तर श्री स्वामी समर्थ स्वामींचा हा एक साधा सोपा आपला षडाक्षरी मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला म्हणायचं आहे कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, अडलेल्या कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी खूप प्रभावी मंत्र मानला जातो. एक वेळा गुरूंचं स्मरण करायचं, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचा. हा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करून समोर ठेवलेल्या कागदावर किंवा कापडावर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा, कनकधारा स्तोत्र म्हणायचं. आता ज्यांना कनकधारा स्तोत्र काही केला येत नसेल किंवा त्या आम्हाला गुगलला पण भेटत नाही, यूट्यूबला पण भेटत नाही, पुस्तकात पण नाही, आम्ही काय करायचं, अशा प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणा. सगळ्यात पहिले स्वामींचा मंत्र म्हणजे गुरूंचा मंत्र आणि त्यानंतर कुलदेवीचा मंत्र. कुलदेवीचा मंत्रही तुम्हाला येत नसेल, कुलदेवी कोण आहे तेच माहिती नसेल तर नवारण मंत्र म्हणा. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय हा मंत्र म्हटला तरीही चालेल. आता पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करून बरोबर असा पकडून तो समोर ठेवायचा. असे घेतलेल्या घेतलेले एकवीसच्या एकवीसही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून एक एक करून तुम्हाला समोर असणाऱ्या कागदावर किंवा कापडावर ठेवायचे आहेत. त्यानंतर ते जे काही कागद किंवा कापड आहे त्याला घट्ट गाठ मारायची आहे. कापड असेल तर त्याची छोटीशी पोटली तयार होईल, कागद असेल तर त्याची छोटीशी पुडी तयार होईल. जे काही तुम्ही तयार केलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात पुन्हा एकदा पकडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफॉर्मेशन त्याला द्यायचे आहेत. माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, माझ्या आयुष्यात धनाची समस्या मिटलेली आहे, लक्ष्मी माझ्या सोबत आहे, माता लक्ष्मी माझ्या आयुष्यामध्ये स्थिर आहे. पैशांचे मार्ग जे बंद झाले होते ते आता खुले झालेले आहेत, चहूबाजूने माझ्या आयुष्यात पैसा येत आहे.
पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या कागदाला, त्या तांदळांना द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आज गुढीपाडव्यापासून ही तांदळाची पोटली, एकवीस तांदळाची पोटली रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. तुम्ही रोज ती उशीखाली ठेवा, सकाळी उठल्यानंतर ती देवघरामध्ये ठेवा किंवा तुम्ही तुमच्यासोबत जिथे बाहेर जाताय तिथे नेली तरीही चालेल. यश मिळण्यासाठी किंवा प्रगती होण्यासाठी, इंटरव्ह्यूसाठी, मुलांच्या स्पर्धा परीक्षा असतील, म्हणजे जिथे तुम्हाला हमखास यश हवं आहे त्या प्रत्येक कामात जात असताना ही एकवीस तांदळाची पुडी तुमच्या मुलांसोबत, पतीसोबत किंवा स्वतःजवळ ठेवायची. घरी आल्यानंतर ती देवघरात ठेवायची आणि रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची. वर्षभर जरी तुम्ही ही पुडी आपल्यासोबत ठेवली, हे एकवीस तांदूळ तरीही चालतील. बघाच पाडव्याचा मुहूर्त आहे आणि पाडव्याचा मुहूर्त खूप शुभ आहे. एकवीस तांदळांना अशा पद्धतीने मांत्रिक स्तोत्रिक करून तुम्ही जर अभिमंत्रित करून स्वतः सोबत ठेवले तर नेहमीच तुम्हाला या अक्षदा म्हणजे हे तांदूळ तुम्हाला नेहमीच यश मिळवून देतील, प्रगती करून देतील, मनातील इच्छा पूर्ण होतील, लक्ष्मी स्थिर होईल, गुरुबळ मजबूत होईल आणि तुमच्या सर्व समस्या सुटत जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.